अण्णासाहेब जोल्ले भाजपचे उमेदवार, आमदार शशिकला जोल्ले. हंचिनाळ येथे रस्ता कामाचा शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली निपाणी मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध आहे. मतदारसंघात आतापर्यंत कोट्यावधी रुपयाचा निधी आणून विकास साधला आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले असणार आहेत. यासाठी कोणतीही शंका मनात न बाळगता कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे आवाहन माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. हंचिनाळ, तालुका निपाणी येथे रस्ता कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होत्या. आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नाने सार्वजनिक बांधकाम खात्यातून एक कोटी रुपयाचा निधी रस्ता निर्माण करण्यासाठी मंजूर झाला आहे. रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार शशिकला जोल्ले व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून केला. ग्रामपंचायत सदस्य एम व्ही हवालदार यांनी स्वागत करून प्रास्ताविकात हंचिनाळ येथील श्री ब्रह्मनाथ मंदिर ते मराठी प्राथमिक शाळेपर्यंत रस्ता खराब झाला होता. रस्त्यावरून दुचाकीसह अन्य वाहनांना येणे जाणे मुश्किल झाले होते. रस्ता निर्माण व्हावा यासाठी गावातील नागरिकांनी आमदार शशिकला जोल्ले यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार पीडब्ल्यूडीच्या निधीतून रस्ता कामास प्रारंभ झाल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा आशाताई पोतदार, ग्रामपंचायत सदस्य बबन हवलदार, इरगोंडा पाटील, गणेश कोंडेकर, सुशांत वंदुरे, केशव पाटील, बाळासो पाटील, आर एल चौगुले, रेखा चौगुले, सरिता पाटील, लक्ष्मी लोहार, मनीषा गवळी, सिद्धगोंडा वंदुरे, सागर चौगुले, रमेश गुरव, अनिल पाटील, सुनील कांबळे, सागर चौगुले, अनिल मंगसुळे यांच्यासह भाजप पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.